या ठिकाणी हे म्हणतात तुम्हाला उपोषण बसायचं असेल तुम्हाला आंदोलन करायचं असल शेतकऱ्याच्या प्रश्नावर असेल मराठा समाजाला आरक्षण नाही त्यावेळेस आम्हाला परमिशन घ्यावं लागते आम्हाला यांच्या कार्यालयाला निवेदन द्यावं लागतं तेव्हा आम्हाला उपोषणाला बसवून देत्या तस आमच्या गावामध्ये तुम्हाला तर बॅनर उभे करायचे असेल तर परमिशन घेतली पाहिजे अर्ज केला पाहिजे ग्रामपंचायतला अर्ज केला पाहिजे तेव्हाच आम्ही तुमच्या बॅनर आणि पाठ्या ठेवू आणि चालणार कर, नाही शेतकऱ्याची काय हालचाल कापसाला भाव नाही प्यायला पाणी नाही जनावरला यानंतर त्या ठिकाणी मराठा आरक्षण नाही आणि त्याच्यामुळे आम्ही बॅनर आहे आणि मग दुधाला भाव नाही माझे कॅन्डीपा दुधाला भाव नाही म्हणजे तुम्ही हुकुमशाही लावली नाही देशामध्ये आणि म्हणून शेतकऱ्याला भाव द्या पिकाला आता आमच्या गावाला टँकर मंजूर आहे परंतु परिस्थिती अशी कि वीस लिटर पाणी एका व्यक्तीला देत्या अरे जनावरला पाणी कोण द्यायचं हे जे झाड जगवले बागाला पाणी कोणा द्यायचं ना माणसांगलं काय एक गाय म्हशी दोनशे लिटर पाणी पित्रोतच हे पाणी कोण द्यायचं आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं आज जे बॅनर वरती होते त्याला दोन दोन कोटीच्या तीन तीन कोटीच्या गाड्या फिरायला पहिली परिस्थिती जर यांची बघितली यांना या ठिकाणी मोटरसायकल शोध नव्हती आम्हाला तरी जमीन मोटरसायकल काहीच नव्हती म्हणणं जाहीर निषेध आहे जोपर्यंत तुम्ही मला डायरेक्शन देणार नाही सगळे स्वराचा कायदा पास करणार नाही जोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतीबाला हा मी भाव देणार नाही शेतकऱ्याचे प्रश्न सोडणार नाही जनसामान्यांचा प्रश्न सोडणार नाही तसा हाच असाच निषेध या ठिकाणी होत राहील छत्रपती शिवाजी महाराजीचा Yeah!